अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्याला असं वाटतं की आपण रोज नित्यसेवा करावी, नित्य उपासना करावी, पण नक्की काय करावं? आपल्याला बरेचसे जण सांगतात हे करा, ते करा, असं करा, तसं करा, पण आपल्याला प्रश्न असा पडतो की आपली प्रश्न वेगळे आहे. माझ्या घरात कौटुंबिक त्रास आहे, त्यांच्या घरात व्यावसायिक त्रास आहे, दुसऱ्यांच्या घरात मुलं बाळं होत नाहीये, संततीचा त्रास आहे. तर अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टींसाठी वेगळ्या वेगळ्या सेवा असायला हव्या, वेगळ्या वेगळ्या गोष्टी असायला हव्या. त्याचबरोबर वेगळ्या सेवा केल्याने वेगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतात, वेगळ्या प्रश्नांची गोष्टी सोडल्या जातात. तर कसं असतं ना बघा, सगळ्यात आधी महत्त्वाचं असं असतं की कुठलीही उपासना करायसाठी कुठल्याही गोष्टींचे मतलब म्हणजे कुठल्याही प्रश्नांची उत्तर जर का आपल्याला सोडून घ्यायचे असतील तर सर्वात महत्त्वाचं आधी आपल्याला देवाच्या जवळ जावं लागतं, आधी त्याला आपलंसं करावं लागतं, आधी त्याला असं समजून सांगावं लागतं की नाही देवा, मी तुझ्यावर पूर्णपणे 100 नाही 500% तुझ्यावर मी विश्वास ठेवतो. आणि काय असतं ना, आपल्याला जर का अशा पद्धतीने जर का देवाला हे सांगता आलं, आपल्या मनातलं त्यांना सांगता आलं, त्यांना बोलता आलं आणि त्यांना भक्तिभाव श्रद्धे भावनेने त्यांना सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणता आल्या, तर कसं असतं ना, आधी तो विश्वास आपल्याला झाला पाहिजे. आता आपण एखाद्याच्या घरी जातो, आपण डायरेक्ट त्याला काहीच स्वतःच्या मनाने म्हणू शकत नाही की बाबा तू हे कर माझ्यासाठी, तू ते कर माझ्यासाठी. आधी आपली त्याच्याशी ओळख असायला हवी, आधी आपली त्याच्याशी एक आपण म्हणतो ना एक नातं बिल्डअप झालेलं पाहिजे, आपल्याला आपलं एक असं म्हणतो ना एक बॉन्डिंग क्रिएट झालेलं पाहिजे. तर देवाचंही तसंच आहे. तुम्ही डायरेक्ट जर का अगदी महिने 6 महिने वर्षभर कधीच काही तुम्ही केलं नाही आणि एकदम एका दिवशी जाऊन तुम्ही बोलाल की देवा मला माझ्यासाठी असं असं कर, माझी खरंच खूप अडचण आहे, तर नाही तसं होणार. एखाद्या वेळेस त्या गोष्टी घडतात पण, कारण तुम्ही म्हणाल की कर्मातच आपलं सगळं आहे, तर हो कर्मातच सगळं त्या गोष्टी असतातच, पण त्याचबरोबर तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतात, काही असे महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या तुम्हाला नक्कीच करायला पाहिजे. आणि त्याने काय होतं ना, तुमच्या जीवनात एक तुम्हाला रुटीन, एक तुम्हाला बदल, एक तुम्हाला वेगळी पॉझिटिव्हिटी म्हणू शकते किंवा एक आपल्या अंगी सवय लागते, अंगवळणी लागतो आणि त्यानुसार तुम्ही देवाला सगळ्यात आधी आपलंसं करता. आपल्याला जर का स्वामींकडे सुद्धा काही सांगायचंय तर आधी स्वामींच्या जवळ जावं लागतं, आधी स्वामींना हे समजलं पाहिजे की नाही हा भक्त माझी सेवा करायला, म्हणजे स्वामींना काही फक्त त्यांची सेवा करणं गरजेचं नाहीये, ते म्हणत नाही की माझी सेवा कर, पण त्यांचं म्हणणं आहे की तू श्रद्धा ठेव, तू भक्ती भावनेने माझ्याकडे माग, मी तुला तुझ्या कधीही तुझ्या हाकेला लवकरच येईल. पण कामापुरती भक्ती आणि कामापुरती भावना श्रद्धा ही कधीच महत्वाची नाही. त्यामुळे कसं असतं ना, आता आपण एखाद्या बँकेत जातो तर आपण एका बँकेत जेव्हा घेतो, जेव्हा आपल्याला लोन घ्यायचं असतं, ते लोक डायरेक्ट आपल्याला कुठल्याच कुठल्याच पद्धतीने आपल्याला लोन देऊ शकत नाही. आधी तुमचं वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष तिथं खातं पाहिजे आणि ते खातं जर का असेल तर ते एक रिलेशन, एक बॉन्डिंग, एक ट्रस्ट आपण म्हणतो ते बिल्डअप होतं आणि ते ट्रस्ट बिल्डअप झाल्यावरच मग त्यांना असं कळतं की हा याच्या बँकेत पैसे येत जात राहतात, ह्याच्यात असं नाहीये की ह्याच्यामध्ये कधी पैसे नसतात, त्यामुळे हा पुढे जाऊन जर का लोन घेतलं तर तो बुडवेल आपले पैसे. तर तो जो ट्रस्ट असतो ना, तो ट्रस्ट आपल्याला आपण ज्यांच्यावर भक्ती करतो ते कोणीही असू दे, तुमचे स्वामी महाराज असू दे, तुमचे दत्त महाराज असू दे, गजानन महाराज असू दे, साईबाबा असू दे, कोणीही असू दे, आपले स्वामी महाराज तुम्हाला सांगते ते सगळ्यांच्या रूपात आहे, सगळ्यांच्या रूपात आहे. त्यामुळे तुम्ही कधीही त्यांच्याकडे काहीही मागितलं ना तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला मी सांगते, एक रिलेशन, एक बॉन्डिंग, एक असं नातं तयार करा, कारण तुम्हाला त्याच्या खात्यामध्ये भरपूर प्रेम, भरपूर श्रद्धा, भरपूर भक्ती ही जमा करून ठेवायची आहे. त्यांना सांगायचं आहे की माझं हे सगळं तुम्ही घ्या, तुम्ही सांभाळा, माझं आयुष्य तुम्ही सांभाळा आणि ह्याचं कसं घडवायचं आहे, याला कसं तुम्हाला न्यायचं आहे, हे सगळं तुमच्या हातात आहे. आता तुम्हीच ह्याला मार्गी लावा. यासाठी आपल्याला रोज काही ना काही करणं, आता फक्त आपण देवासमोर जाऊन हात जोडून आलो म्हणजे नाही होऊ शकत, त्यासाठी आपण थोड्याशा काही गोष्टी करायला पाहिजे. त्यासाठी बघा महत्वाचं आहे, जमल्यास तुम्हाला दिवसातनं स्वामी चरित्राचे 3 अध्याय सांगितलेले आहे, तर 3 अध्याय तुम्हाला क्रमशः वाचायचे आहे. म्हणजे पहिल्या दिवशी 1 2 3, मग 4 5 6, मग 7 8 9 10 11 12 13 14 15 असं 21 पर्यंत 3 तुम्हाला अध्याय रोज वाचायचे आहे. नाही जमलं रोज एक अध्याय नक्की वाचा. त्याचबरोबर तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, बसून माळ घेऊन जप करणं गरजेचं नाहीये. व्हिडिओ लावून द्या, 22, 25, 30 मिनिटाचा व्हिडिओ असतो तो लावून द्या, कामं करत राहा, तुम्ही तुमच्या तोंडातनं नामस्मरण होत राहील आणि तुम्हाला नक्कीच त्यातनं फायदा होईल. त्याचबरोबर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र सुद्धा तुम्ही लावून द्या, नका एका ठिकाणी बसून करू, पण ते लावून तुम्ही ते करू शकता, ते म्हणू शकता. अशा ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला ती सेवा करायची आहे. त्याचबरोबर रोज पंचमहायज्ञ करणं शक्य नसतं, त्यामुळे नक्कीच तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या वारी तुम्हाला ते करायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला ती गोष्ट घडवायची आहे. त्यानंतर महत्वाचं आहे की दुर्गा सप्तशतीचा दर मंगळवारी किंवा शुक्रवारी पाठ करणे हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यानंतर रविवारी मल्हारी सप्तशतीचा पाठ सुद्धा करणं खूप महत्वाचं आहे. एकदा करा, एक पाठ करा, 2 करा, 7 करा, 11 करा, तुमच्या मनाने तुम्हाला करायचे आहे, नक्कीच करा.
त्यानंतर तुम्हाला गुरुवारचा उपास, मंगळवारचा उपास जमल्यास ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर अमावस्येला तुम्हाला हिरण्य दान करायचे आहे. हिरण्य दान करणं सुद्धा तुम्हाला एक खूप, आपण म्हणतो ना, खूप महत्वाचं असतं, कारण ह्या गोष्टी केल्याने तुमच्या आपोआप आयुष्यातले जे प्रश्न असतात ते सुटत जातात. आणि त्यानंतर एक महत्वाची जी गोष्ट जी आहे, तुमच्या कुलदेवीची उपासना, कुलदेवीचं मान सन्मान करणं सुद्धा खूप गरजेचं आहे, ते सुद्धा करायला विसरू नका. त्यानंतर अगदी महत्वाचं, तुमच्या घरातले जे थोर मोठे आहेत त्यांचा रोज आशीर्वाद घेणं, त्यांना कधीही त्यांना असं न बोललं की त्यांचं मन दुखवलं जाईल अशा हिशोबाने तुम्हाला वागायचं आहे. आणि त्याचबरोबर जमल्यास केंद्रात 108 आरत्यांना तुम्हाला हजर राहायचं आहे. नसेल तर तुमच्या घरात तुम्ही 108 दिवस कंटिन्यू स्वामींच्या आरत्या घेऊ शकता. ज्या कंटिन्यू आरत्या असतात त्या घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही पुढे तुमचे जे उपासना आहे, भक्ती आहे ती ठेवू शकता. अशा पद्धतीने जर का तुम्ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं निघून जातील आणि तुम्हाला त्यातनं सगळे मार्ग मिळतील. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहिल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.